नाव सांगा आधी.
नाही, मग सुशीला विश्वनाथ गीते हे त्याची तेच. हां. माझ्या कार्याला ग सईबाई ग बाई, गणराया तुम्ही यावा बाई वा ग यावा बाई वा. गोळ गागाऱ्याच ग सईबाई ग बाई, संग सार झाला घ्यावा बाई घ्यावा ग घ्यावा बाई घ्यावा. संग सार झाला घ्यावा बाई घ्यावा ग घ्यावा बाई घ्यावा. माझ्या कार्याला ग सईबाई ग बाई, रामराया तुम्ही यावा बाई वा ग यावा बाई वा. गोळ गागाऱ्याचा ग सईबाई ग बाई, संग सीता माई घ्यावा बाई घ्यावा ग घ्यावा बाई घ्यावा. संग सीता माई घ्यावा बाई घ्यावा ग घ्यावा बाई घ्यावा. माझ्या कार्याला ग सईबाई ग बाई, खंडेराया तुम्ही यावा बाई यावा ग यावा बाई यावा. गोळ गागाऱ्याच ग सईबाई ग बाई, संग माळा साला घ्यावा बाई घ्यावा ग घ्यावा बाई घ्यावा. संग माळा साला घ्यावा बाई घ्यावा ग घ्यावा बाई घ्यावा. माझ्या कार्याला ग सईबाई ग बाई, महादेवा तुम्ही यावा बाई यावा ग यावा बाई यावा. गोळा गागाऱ्याच ग सईबाई ग बाई, संग माळा साला घ्यावा बाई ग, संग पार्वती घ्यावा बाई घ्यावा ग घ्यावा बाई घ्यावा. संग पार्वती घ्यावा बाई घ्यावा ग घ्यावा बाई घ्यावा. माझ्या कार्याला ग सईबाई ग बाई, विठ्ठला तुम्ही यावा बाई यावा ग यावा बाई यावा. गोळा गागाऱ्याच ग सईबाई ग बाई, संग रुखमिनी घ्यावा बाई घ्यावा ग घ्यावा बाई घ्यावा. संग रुखमिनी घ्यावा बाई घ्यावा ग घ्यावा बाई घ्यावा. म्हणा तुम्ही आता मला.